इधर सामने देखो.
सर सर
सर, इधर सामने.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले लातूर शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर आदरणीय अनवरजी किनीकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे लोकप्रिय एक खूपच.
हॉस्पिटल लातूरकरांच्या सेवेमध्ये त्यांनी सुरुवात या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहे.
सर इधर देखो.
यानंतर लोकप्रिय खासदार श्री डॉक्टर शिवाजीराव काळे साहेब आणि या कार्यक्रमाला आवर्जून अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेले परिसर सर्व हा समभाग परिसर आहे. प्रत्येक डॉक्टरांना सेवाच करायची असं म्हटलं तर चुकीचं होतंय असं होणार नाही आणि सगळे डॉक्टर सेवा करतात असंही मला म्हणायचं नाही, कारण ज्यांना सेवा करायची आहे ती जनसेवेमध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये या हॉस्पिटलची निर्मिती करतात असं माझं वैयक्तिक मत आहे. डॉक्टर साहेब, मी कुठल्या पक्षाचा, मी विरोधी पक्षामध्ये असं प्रचंड ताकदीनं मी विरोध करणारा व्यक्तिमत्व आहे, परंतु मी जेव्हा त्यांना काम सांगायचो त्यांनी एका फोनवर की दुसऱ्या रिंगला त्यांनी फोन उचलला नाही उचलले तर मेसेज येतो आणि रात्री फोन होतो, काम हो अथवा ना हो, ही त्यांची तारीफ मी करत होतो, ही उगाच नाही, ही त्यांचं कर्तृत्व आहे. आणि हे काम करत असताना चांगले कार्यकर्ते सुद्धा वेगवेगळ्या पक्षामध्ये टिकले पाहिजे याची सुद्धा जिम्मेदारी तुमच्या दोघांची आहे, ही दोघांची आहे. कारण काय, तुम्ही छोटे कार्यकर्ते जपला तर हीच कार्यकर्ते मोठे होतील आणि मोठे कार्यकर्ते व्हावेत असं तुमच्या दोघांची अपेक्षा असली पाहिजे असं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या दोघांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि डॉक्टर साहेब, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये ज्या भागामध्ये हे हॉस्पिटल उभा केलंय ही माझी लोक आहेत, ही आमची लोक आहेत, आमच्या लोकांना तुम्ही औषध येऊन इथे सेवा देताय आणि औषधाचे उपकार आमच्यावर कायमस्वरूपी असेच राहावे, मग कुठले का असणार, उजव्या बाजूचे डाव्या बाजूचे पाठीमागातले सगळे औषधकर बंधू इथं आलेले आहेत. माझी नगर नगराध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की इथं सुद्धा अजित पवार गट आहे, इथं तट नको गट नको, फक्त इथं आमचं जे चाललंय सुखी चाललंय सुखरूप चाललंय तो संसार व्यवस्थित चालावा याची काळजी तुम्ही सुद्धा घ्या. आणि ही घेणं चांगल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपण शुभेच्छा कशाला आलो, इथं शुभेच्छा द्यायला उभा केलंय की माझं माझं वाजवायला ठेवलंय हे मला कळत नाही. पण राजकारण करत असताना आपण आपली भूमिका स्पष्ट मांडली पाहिजे आणि योग्य व्यक्ती समोर मांडली पाहिजे. देवाऱ्यावर खूप देव असतात, परंतु त्या देवावरल्या देवाऱ्यावरल्या एखाद्याच देवाला आपण मानतो. तसं पक्षामध्ये अनेक लोक असतात, परंतु आपण पक्षातल्या विशिष्ट लोकाला मानलं पाहिजे, कारण तो देव पावणारा असतो. पावणारा देव माझ्या उजव्या बाजूला आहे, त्याच्यानंतर माझा दुसरा देव त्याच्या बाजूला आहे. त्याच्यामुळे माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं भलं होईल असं मला वाटतंय. डॉक्टर साहेब, तुमचे लाख लाख आभार, तुम्ही माझ्या या भागामध्ये हॉस्पिटल उभा केलाय. खरं पाहिलं तर तुमचं या ठिकाणी
ज्यांनी खरं म्हणजे तात्याराव लहानेंच्या नंतर खऱ्या अर्थानं डोळ्यात डोळा घालून डोळे नीट करणारे डॉक्टर ज्यांच्या ख्याती आहे ते आमचे मित्र. बघता बघता संपूर्ण लातूर जिल्हाच नाही तर पूर्ण मराठवाड्यावर आपलं प्रभुत्व टाकलेलं आहे आणि अत्यंत गरिबीतून खेडेगावातून शिकून आज ते एक मोठं सह्याद्री नावाचं हॉस्पिटल चालवतात. ते आमचे डॉक्टर मित्र हनुमानजी किनीकर, आमचे महायुतीतील सहकारी आणि शेख कुटुंबावर प्रेम करणारी आपण सगळी मंडळी. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो, थोडा माझा चेकअप चालला होता म्हणून मला याला उशीर झाला खरं तर, आणि म्हणून मी निरोप दिला उद्घाटन नाही तर उद्घाटक मी नाहीच आहे म्हणलं, उद्घाटन आलेले आहेत, उद्घाटक तुम्ही उद्घाटन करून घ्या, त्यामुळं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मोहसिनभाई आम्हाला प्रश्न पडतो की शुभेच्छा द्यायच्या काय, हॉस्पिटल चांगलं चालावं शुभेच्छा द्यायच्या, हा पेशंट व्यवस्थित जावा, मी हातून चांगलं काम घडावं. खरं म्हणजे औषधाचा डॉक्टर औषधाची गरज ओळखून तिथं सुद्धा हॉस्पिटल ठेवलेलं आहे. असं नाही की औषध गोंडवाडे लातूरला आलेलं आहे, तसं तर आम्ही येऊ दिलं नसता, पण खुंदबीर म्हणल्याप्रमाणे औषधामध्ये सुद्धा हॉस्पिटल ठेवून कदाचित पत्नीला इकडे ठेवतील, स्वतः तिकडे राहतील किंवा एक्सचेंज करतील कधी आठ दिवसाला इकडे इकडे, पण औषधाची सेवा ते करत राहतील असा मला विश्वास औषधाचा आमदार म्हणून. आणि लातूर सारख्या एका दुर्गम भागामध्ये खरं हा खोरी गल्लीचा जो भाग आहे हा अत्यंत गरिबीच्या रेषेखाली राहणारा गाव आहे. चंदूभाऊ चिकटे तिकडे राहतात, त्या भागातली लोक ज्या वावरतात आणि गरिबाची सेवा करायच्या दृष्टीनं डॉक्टरांनी या ठिकाणी हॉस्पिटल टाकलंय असं माझं मत आहे. आणि डॉक्टरांना मी शुभेच्छा देतो की तुमच्या स्पर्शानं इंजेक्शन न लागताच पेशंट नीट व्हावा आणि इंजेक्शन लागल्यानंतर पळून पळत पळत टंटाना उड्या मारून जावा, अशा शुभेच्छा देत असताना आपल्याकडे येणारा प्रत्येक पेशंट प्रत्येक पेशंटला आपण एक देवदूत समजून आपण त्याची सेवा करावी. कारण कोरोना काळामध्ये पाहिलं आपण, कोरोना काळामध्ये डॉक्टरांकडे बघण्याचा दृष्टिकोन जो पूर्वी होता तो नंतर पूर्णपणे बदलला आणि डॉक्टरकडे देव म्हणून पाहू लागले. आता काय दीपकनी म्हणल्याप्रमाणे काय डॉक्टरांच्या दानवाचंही काम केलं असेल, पण बहुसंख्य डॉक्टर नाईन्टी पर्सेंट डॉक्टरांनी अत्यंत प्रामाणिकपणे मनातून सेवा केली. आणि मी तर त्या काळात आमच्या किनीकरांना खूप त्रास दिला आहे. सगळे पेशंट माझ्याकडे जायचे तिकडेच आम्ही पाठवायचं, आणि किनीकरांनी आमच्या औषधकारांची सेवा केलेली आम्ही आयुष्यात कधी विसरू शकत नाही. इतकी सेवा चांगली त्यावेळेस डॉक्टर सगळ्यांनी डॉक्टरांनी केलेली आहे. पण एकूणच आमच्याकडे खास हक्काचं स्थान म्हणलं तर डॉक्टर किनीकरांचं होतं. डॉक्टर एजाजनेही चांगलं त्यावेळेस आमच्या काम केलेलं आहे. आणि याही पुढे औषध सेवा करत करत लातूरकरांची सेवा करावी. औशाला सोडून वाऱ्यावर लातूरकरांची सेवा करणं मला ते परवडणार नाही, म्हणून तुम्ही औशाची सेवा अगोदर करा. बरोबर आहे डॉक्टर साहेब? बरोबर आहे ना? सांगावं लागेल त्यांना, औषधाकडे लक्ष द्यायचंय मग द्यायचंय. आणि आता सांगितलं की आपल्याकडे डॉक्टर साहेब शंभर बेडेड हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे आणि आधुनिक हॉस्पिटल, ज्या सेवा सोलापूर, नांदेड आणि संभाजीनगरला आहेत त्या सेवा आणखी लातूरला नाहीत, त्या सगळ्या सेवा औशाला येतील. आणि डॉक्टर आमच्या अफसर बाबांनी म्हणल्याप्रमाणे लातूरचे पेशंट सुद्धा औशाला ऍडमिट व्हायला येतील. असं भव्य हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी असं भव्य हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक चांगलं हॉस्पिटल, एक सुसज्ज हॉस्पिटल या निमित्त तालुक्याच्या ठिकाणी होतं, याचा आनंद आहे. लातूरचाही जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न जो अनेक वर्ष प्रलंबित होता, त्याही प्रश्नाला मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांकडे ओएसडी असताना, त्यावेळेस भाऊसाहेब फुंडकर मंत्री असताना तिथली ॲग्रीची जागा आम्ही स्वतःहून त्यावेळेस हॉस्पिटलला दिलेली आहे. आता ते तीन कोटी बावीस लाखाचा विषय होता, तो राहायचा कुठून भरायचा काय भरायचा, तोही विषय आता मिटला आहे, जेणेकरून लातूरच्याही जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न या निमित्तानं मोकळा झालेला आहे. परवाच विधानसभेमध्ये मी आपल्या जीएमसीला जी जागा लागणार आहे रेल्वेची, कारण तिथे एक्सटेन्शन करायचं आहे त्यांना, त्याचीही मागणी मी विधानसभेत केलेली आहे, तेही लवकर पूर्ण होईल. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यावेळी बैठक घेऊन तोही रेल्वेचा प्रश्न जागा जी आहे हॉस्पिटलला द्यायची, डीन साहेबांची मागणी होती, तीही मागणी या निमित्तानं पूर्ण होणार आहे. आणि तुम्हाला माहित असेल, लातूरला इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून मागणी होती, पण आज लातूरला शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज अधिकृतपणे सुरू झालेलं आहे. त्याचाही मला लातूरचा नागरिक म्हणून आनंद आहे आणि अभिमान आहे की ते त्यात मला मोठा वाटा घेता आला. त्याचबरोबर लातूरला खऱ्या अर्थानं गरज आहे आता डेंटल कॉलेजची, इंजिनिअरिंग डेंटल कॉलेजची सुद्धा आवश्यकता आहे. शासकीय, प्रायव्हेट आहे, पण लवकरच लातूरच्या जीएमसीला लागून अटॅच असलेलं एक डेंटल कॉलेज सुद्धा लवकरच या ठिकाणी येईल असा मला विश्वास आहे. मी शासनाकडे मागणी केलेली आहे. त्यामुळे लातूर एक सुसज्ज एक एज्युकेशनल हब आहे. त्या एज्युकेशनल हबमध्ये आणखीन तेवढीच एक कमतरता आहे, तीही भर या निमित्तानं आपण टाकूया. आम्ही तुम्ही सगळे मिळून या. त्यामुळे डॉक्टर त्या ठिकाणी चांगलं काम करतायत असंही माझं या निमित्तानं त्यांचा मित्र पक्षाच्या बाजूला जाऊन, इथं पक्षाचं काय नाहीच आहे, माझं त्या या ठिकाणी मत आहे. आणि डॉक्टरांनी आणखीन अशी सेवा या निमित्तानं करावी अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि बोलता बोलता दीपक भाऊंनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, पक्षाच्या बं ह्याच्यामध्ये राहून जे काही करता येईल आपण डॉक्टर साहेब आपण दोघे मिळून त्या सगळ्या मदत आपण त्या निमित्तानं या मित्र म्हणून करूया. आपण तुम्ही आम्ही सगळे शेवटी काय सगळ्यांचा हेतू एक आहे की विकास व्हायला पाहिजे.
आणि लातूरच्या विकासामध्ये मी जरी औशाचा आमदार असलो तरी लातूरच्या विकासामध्ये जे जे काही करता येईल एक आमदार म्हणून, आमदार निवडून कुठून आलेला असतो म्हणजे काय त्यांना औशाच्या बाहेर बघायचं नसते का? तर तसं नाही. महाराष्ट्राचा कुठलाही प्रश्न विचारता येतो, उचलता येतो, कुठल्याही प्रश्नावर बोलता येतो. तुम्ही बघताय माझे विधानसभेतले प्रश्न हे सगळे महाराष्ट्र वाईटचे प्रश्न आहेत. कुठलाही एखादा प्रश्न माझा कुण्या व्यक्तीवर नाही, कुण्या संस्थेवर नाही, कुण्या इन्स्टिट्यूशनवर नाही. माझे सगळे प्रश्न जे आता खऱ्या अर्थानं डॉक्टर किनीकरांनी सांगितलं की शेत रस्त्याचे जनक, मी एकदा त्यांच्या घरी जेवायला गेलो होतो, सपत्नीक त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं आणि मला वहिनीने सांगितलं, माझं आठवतंय की साहेब म्हणले आमचं लग्न होऊन अठरा वर्ष झाली, मी सोळा वर्ष वेळामशिरा चलत गेले म्हणले, तुम्ही रस्ता दिल्यामुळे पहिल्यांदा गाडी घेऊन शेतामध्ये गेले, त्यामुळे शेतरस्त्याचे जनक त्यांच्या वहिनीने मला म्हणलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची कामं जर करता आली, खरं म्हणजे आपण लोकसेवेमध्ये काम करत असताना प्रत्येकानंच काम करत असताना दीपकनी पण महापौर म्हणून चांगलं काम केलंय. मी तेच सांगतोय मी सगळ्यांना, आता अनेकांना नगरसेवक व्हायची इच्छा आहे, अनेकांना राजकारणात काम करायची इच्छा आहे, पण एक नक्की सांगतो, काम करत असताना आपल्या हातून असं काम व्हायला पाहिजे की पुढच्या पिढ्याला सांगता आलं पाहिजे की हे काम मी केलेलं आहे. एवढं जरी आपण ठरवून प्रत्येकानं ठरवलं तर सगळ्याकडून चांगलंच काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे हा विषय बोलायचा या ठिकाणी नाही. एकच सांगतो की डॉक्टर साहेबांना शुभेच्छा देत असताना, त्याच्या पत्नीला शुभेच्छा देत असताना जे काय पेशंट तुमच्याकडे येतील त्या पेशंटची आपल्याकडून प्रामाणिकपणे सेवा व्हावी, योग्य डायग्नोसिस व्हावं, तेवढ्याच गोळ्या जेवढ्या लागतात तेवढ्याच गोळ्या द्याव्या, नाहीतर गोळ्या सुद्धा देण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात डॉक्टर साहेबांचं चाललेलं आहे. जेवढं काही लागतंय तेवढंच गरीबाला, आम्ही जसं म्हणतो डॉक्टर गरीबाचे किनीकर डॉक्टर आहेत, आमच्याकडे प्रघातच आहे औषधामध्ये, गरीबाचा डॉक्टर किनीकर, तसं गरीबाचा डॉक्टर तुमचंही नाव या निमित्तानं जोडलं जावं डॉक्टर साहेब, अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुम्हाला खूप शुभेच्छा देतो, तुमच्यातून सेवा व्हावी, समाजाची सेवा व्हावी, लातूर जिल्ह्याची सेवा व्हावी. आणि हे या भागाचे गोरगरीब आहेत, कधी कोणाकडे पैसे असतात नसतात, थोडं मन मोठं करून त्यांना फ्रीडम द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलल्याबद्दल आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर तुम्ही जर बघितलं असेल की डॉक्टर्स सामान्य कुटुंबातून शिक्षण घेतले, जे डॉक्टर सामान्य कुटुंबातून पुढे आले, आतापर्यंतचा इतिहास असा आहे की त्या डॉक्टरांनी जनतेची चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. कारण त्यांना सामान्य कुटुंबाचं दुखणं माहीत असतं, त्यांच्या अडचणी माहीत असतात आणि त्यांनी ते स्वतः भोगलेले असतात. त्यामुळं एका गरीब कुटुंबातील, सामान्य कुटुंबातील जो डॉक्टर झालेला मुलगा आहे तो जर प्रामाणिकपणे काम जर करत असेल समाजात तर नक्कीच तुम्हाला म्हणजे जनता भरमसाठ प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीचं काम आपल्या हातून घडो अशा पद्धतीची सदिच्छा या निमित्तानं मी व्यक्त करतो. खरं तर लातूर हे वैद्यकीय सेवेचं सुद्धा आता हब होत चाललेलं आहे.
मेडिकल एज्युकेशन मध्ये आज हजारो विद्यार्थी लातूरमधून जात आहेत दरवर्षी आणि यावर्षी लातूरमधून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विद्यार्थी हे वैद्यकीय ऍडमिशनसाठी गेले. खूप विद्यार्थी एम्स सारख्या नावाजलेल्या इन्स्टिट्यूट मध्ये सुद्धा यावर्षी लातूरमधून गेलेले आहेत आणि अशा पद्धतीचं वैद्यकीय क्षेत्रासाठीचं हब हे येत्या काळामध्ये लातूर बनत चाललेलं आहे, सध्या सुद्धा आहे. आज बऱ्याच सुपर स्पेशालिटी लातूरला निर्माण झालेल्या आहेत आणि डॉक्टर शेखनी सुद्धा दीनानाथ मंगेशकर सारख्या हॉस्पिटलमधून डीएनबी केलेलं आहे, जे एक महाराष्ट्रातलं खूप नावाजलेलं टर्शरी केअर सेंटर आहे. अशा टर्शरी केअर सेंटरला काम करत असताना आलेला अनुभव हा नक्कीच आपल्या परिसरातील गोरगरीब रुग्णांना कामी येईल आणि त्यांच्या हातून त्या गोरगरीब रुग्णाची चांगली सेवा कमी पैशात घडेल असं मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मला सांगावंसं वाटतं, पवार साहेबांना एक विनंती आहे की लातूर जिल्हा रुग्णालय हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, सगळ्या जनतेची सुद्धा अपेक्षा आहे. मेडिकल कॉलेजवर पडत असलेला रुग्णांचा जो भरमसाठ लोड आहे तो कोपअप करणं मेडिकल कॉलेजला अवघड होत चाललंय. आणि कालच माझे मित्र डीन उदय मोहिते सरांबरोबर मी दिवसभर होतो, त्यांनी सांगितलं की चार दिवसापूर्वी आतापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात जास्त ओपीडी म्हणजे चार हजार रुग्णापेक्षा जास्त, पवार सर चार हजार रुग्णापेक्षा जास्त ओपीडी या गेल्या आठवड्यामध्ये आपल्या जीएमसी ला नोंद केली गेली. म्हणजे एका दिवशी ओपीडीचे चार हजार रुग्ण, म्हणजे किती मोठी संख्या आज आपणाला वैद्यकीय सेवेसाठी प्रतीक्षित आहे. आणि त्या मेडिकल कॉलेजच्या सोयीला जर औशासारखं रुग्णालय झालं, इथलं जर सिव्हिल रुग्णालय झालं तर नक्कीच हा लोड आपल्याला बऱ्याच अंशी कमी करता येईल. आणि त्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पवार साहेब तिथं की पर्सन आहेत, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यांच्या हातून हे काम लवकरात लवकर व्हावं अशी एक सामान्याची अपेक्षा म्हणून मी त्यांच्या समोर स्वतः खासदार म्हणून व्यक्त करतो. तसंच या रुग्णालयाबरोबर ॲलोपॅथीच्या मी लोकसभेमध्ये मागणी केलेली आहे की एक आयुष रुग्णालय लातूरला मिळालं पाहिजे, कारण फक्त ॲलोपॅथीच्याच रुग्ण म्हणजे.
डॉक्टर एजाज शेख अ, यांनी जे अपेक्स हॉस्पिटल या कोरीगल्ली परिसरामध्ये जे उभा केलेलं आहे, त्यासाठी अ, आज डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब होते. त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित होतो. त्यांच्यासाठी मी माझ्या वतीनं आणि आमच्या सह्याद्री परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. एजाज शेख अ, हा माझ्या सह्याद्री परिवाराचा एक सदस्य आहे आणि मागच्या चार पाच वर्षापासून त्यांचं वैद्यकीय अ, जे कौशल्य आहे, त्यांचं जे ज्ञान आहे, ते क्रिटिकल पेशंटला खूप उपयोगी आहे. आणि तसेच जी मधुमेहाचे रुग्ण आहेत, हायपरटेन्शनचे रुग्ण आहेत, हे इन्फेक्शस डिसीजचे रुग्ण आहेत, खरं त्या रुग्णांना ते या कोरीगल्ली परिसरातील नागरिकांना अ, न्याय देतील, त्यांची सेवा करतील अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज लातूर शहरामध्ये अपेक्स हॉस्पिटलचं शुभारंभ उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी मी डॉक्टर एजाज शेख आणि डॉक्टर शिरीन बाजी यांना शुभेच्छा देतो आणि या लातूर जिल्ह्यासाठी अपेक्स हे एक ब्रँड आहे, कारण कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये रुग्णांना अतिशय चांगली सेवा देण्याचं काम औसा शहरामध्ये अपेक्स हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर एजाज शेख यांनी केलेलं आहे. त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना पहिलं कोविड हॉस्पिटल, तालुक्यातलं पहिलं कोविड हॉस्पिटलची मान्यता मी त्या ठिकाणी त्यांना त्यावेळेस दिली होती आणि चोवीस तास या ठिकाणी रुग्णांना सेवा देऊन अतिशय म्हणजे त्या काळामध्ये डॉक्टर सुद्धा किंवा मेडिकल स्टाफ हा सुद्धा या ठिकाणी धजत होता, समोर येण्यास धजत होता आणि त्या ठिकाणी असे एक वातावरण होतं, अफरातफरी होती. तो प्रसंग मला आजही आठवतो. त्या काळामध्ये रुग्णांना चांगली अशी सेवा देण्याचं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. उच्च शिक्षित तरुण आणि अनुभवी असं या ठिकाणी डॉक्टर एजाज शेख हे या अपेक्स हॉस्पिटलच्या माध्यमातून काम करत आहेत. त्यामुळे या त्यांच्या हॉस्पिटलला मी शुभेच्छा देतो. निश्चितपणे रुग्णांचं समाधान आणि त्यांची चा त्यांना चांगली सेवा देण्याचं काम ते करतील याचा मला विश्वास आहे.
आज लातूर शहरामध्ये नवीन सुरुवात होत असलेल्या अपेक्स हॉस्पिटल या हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर एजाज अहमद शेख आणि त्यांचे मंडळी डॉक्टर शिरीन शेख यांनी डायबोलॉजिस्ट यामध्ये पी जी करून आज लातूर शहरामध्ये या ठिकाणी डायबिटीज रुग्णाची सेवा करण्यासाठी जे हॉस्पिटल या ठिकाणी ते सुरू केलेलं आहे, त्या हॉस्पिटलला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मी असं तर म्हणणार नाही की त्यांचं हॉस्पिटल उत्तमात उत्तम चालू, कारण का मग ह्याचा अर्थ असा झाला की अनेक रुग्ण तयार हो. ही न सांगता मी या ठिकाणी फक्त आणि फक्त या ठिकाणी जे बी रुग्ण येतील ते बरं होऊन जातील अशी अपेक्षा त्यांच्याकडून करतो आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या या नवीन हॉस्पिटलला हार्दिक शुभेच्छा देतो.
आज लातूर शहरामध्ये डॉक्टर एजाज अहमद शेख साहेब यांनी जे अपेक्स हॉस्पिटलचा नवीन शुभारंभ केलेला आहे, मी या व्यवसायास माझ्या वतीने शुभ शुभेच्छा देतो. आम्हाला औसेकर म्हणून अभिमान आहे की आमच्या औसा शहरातील एक होतकरू तरुण अतिशय मध्यमवर्गीय परिवारातून येत असताना सुद्धा एवढा उच्च शिक्षित म्हणजे M B B S, D N B या क्वालिफिकेशनसह आज लातूर शहरामध्ये ते हॉस्पिटल सुरू करत आहेत. याचा औसा शहरवासीय म्हणून आम्हा सर्वांना त्यांचा अभिमान आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या व्यवसायास यश मिळो, या रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला त्यांच्या माध्यमातून न्याय मिळो, कारण रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं आपण म्हणतो. त्यामुळे या रुग्णांची सेवा येणाऱ्या काळामध्ये या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या हातून घडावी या शुभेच्छा मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी देतो.
आज अपेक्स हॉस्पिटल अ, चे आहे जे उद्घाटन झालेलं आहे, टेन बेडेड हॉस्पिटल आहे आणि इथं सर्व मान्यवर जे डॉक्टर काडगे सर, आमदार अभिमन्यू पवार साहेब, डॉक्टर किन्नीकर सर, हाजी अन्सार साहेब, डॉक्टर बाब अ, अफसर शेख बाबा, हे सर्वजण कार्यक्रम आलेत आणि आपण सर्वजण कार्यक्रमाला या आलात. या सर्व गोष्टीबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
काय सुविधा देणार तुम्ही हॉस्पिटलमध्ये?
अ, मी डायबिटीज, थायरॉईड, छातीचे आजार या गोष्टीचा साठी बघतो. तर त्याच्यामध्ये जे आहे शुगर संबंधित ते जे काही निदान आहे, त्याचा उपचार, त्याचे कॉम्प्लिकेशन्स, मग हायपरटेन्शन संबंधित ते आजार, थायरॉईड संबंधित आजार आणि दमाचे आजार या गोष्टीसाठी मी जे आहे अ, सुविधा अ, उपलब्ध करणार आहे. दहा बेडचा हॉस्पिटल आपण इथं केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व व्हेंटिलेटर्स, मॉनिटर्स, ऑक्सिजनचं फॅसिलिटीवाला लॅब, एक्सरे अशा सर्व गोष्टी आपण इथं बनवलेल्या आहेत.